मित्रांनो बघा काठेवाडी शेळीचा पावर, याला म्हणतात म्हैस. एक नंबर गागर मित्रांनो, पुरी पाचची मोटर आहे, ओरिजिनल आहे मित्रांनो.
ओरिजिनल आहे आकाश दादा.
बघा आता जनल्यानंतर शेळी खालून पावर दाखवते, गाभण असते त्या वरून पावर दाखवते. जनली का एकदाची मग तुम्हाला खालून पावर बघायला भेटेल. ही बघा, ही अजून भरायची बाकी, ही सकाळी जनली आहे म्हणून ही भरायची बाकी.
हे बघा.
बघा तिला घाण लागलेली, तिला दोन पिल्ले. हे बघा इकडे पण बघा, हे एकदम फिट आहे, फिट आहे मित्रांनो, टेरी फिट, एक नंबर क्वालिटी. ही पण बघा घागर खाली,
बघा चोवीस कॅरेट
हे बघा गुळाची भेली.
नरम आहे आकाश दादा. हे बघा अजून लागायची शेळी.
हो हे बघा एक नंबर. हो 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 हे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी बोलते शेट इसको.
हे बघा.
हे पण बघा चालू जनलेली बरं. हे बघा, ही बघा, ही पण चालू जनलेली शेळी बघा, मोटर आहे एकदम ओरिजिनल.
हे बघा. मोटार मोटार
ही बघा, ही थोडी कमी लागलेली. हां बच्चे बाजले का? हो बच्चे बाजले मित्रांनो तिला. त्याच्यानंतर ही पहिल्या वेतामध्ये बघा कशी लागली, एक नंबरची पहिल्या वेतामध्ये बघा.
हे पहिल्या वेतामध्ये आकाश दादा. पहिल्याची
ही बघा पहिल्या वेतामध्ये,
ही बी पहिल्याची आकाश दादा.
ही पण का, ही बघा, ही पण वस्तू बघा पहिल्या वेतामध्ये ही पण बरोबर.
हो वस्तू बी एकदम.
हो इकडे बघा, ये एक नंबर साफसुथरा.
बघा आकाश दादा एकदम एक नंबर क्वालिटी.
दोन मिनिटं वस्तू धरून ठेवा, धरून ठेवा.
वा
हे बघा
वस्तू म्हणजे वस्तू एकदम.
बरोबर. हे बघा मित्रांनो क्वालिटी, साफसुथरापणा.
हे बघा
हे बघा पुऱ्या गरीबाच्या म्हशी मित्रांनो या एक नंबरमध्ये. ही बघा ही चालू जनली.
हे चालू झाले आता.
हा ही पण जनली आणि इकडं तुम्हाला इकडे पण दाखवतो, ही पण जनली, हिने पण दोन पिल्ले दिलेलेच. हे बघा ही पण दोन दोन पिल्ले बघा. मोरी, तिला बच्चे पण मोरे झाले एकदम. हे बघा दुसऱ्या हातामध्ये पाठ बरं, दुसऱ्यामध्ये दोन बच्चे आले. हे बघा, हे बघा क्वालिटीमध्ये बरोबर. मित्रांनो बघा आता सौदा झालेला आहे. बाबा नमस्कार, किती होत्या गाडीमध्ये आपल्या?
बहात्तर.
बहात्तर. दादा कुठले? राजगुरुनगर, चाकण. बरं मित्रांनो क्वालिटी बघा शेळींची, खाली गड्डे बघा एकदम ठेके म्हशी एकदम. हे बघा नात करते का.
ओरिजिनल
हे बघा म्हैस, हो बघू ना कशी म्हैस बघा, वस्तू दिली मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. हे बघा खाली ठेके,
कोणाकडे येणार नाही अशा.
एकच नंबर क्वालिटी आहे शेठ. शिवाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांची गाडीची क्वालिटी
तिथं खरीद होते या ते माणूस उभा आहे, विचारून पा. एक एक घ्यावा लागती, ते बी देत नाही.
एक नंबर.
पुढच्या वर्षी आमच्या पुढच्या वेळेस आमच्याकडे पुढे
गुळाचे भेले गुळाचे.
गुळाच्या पेला एकदम क्वालिटीमध्ये. हे बघा
कुठं पैसे नाही तसंच नाही ना.
हे बघा सगळे ठेकेवाले.
उधार घेऊन झाला हो, तुम्हाला पैसे
भाऊ कुठलं अं, कशा घेतला तुम्ही? एकवीस हजार रुपयाने. क्वालिटी आवडली का? एक नंबर क्वालिटी. बरं मित्रांनो, एकवीस जो दाम तुम्ही दिला दामनुसार तुम्हाला क्वालिटी पसंत आहे
मला आवडला का पैसे त्याच दिले त्याचा माल आहे का? हा
भाऊ, व्यवहार होत होता का?
नव्हता
कोणत्या माणसामुळे होत होता व्यवहार?
का? असं आहे का?
हे आमचे सोयरे आहेत.
हो हो दोन मिनटं हां, आता यांना चहा पाजणार का?
दोन मिनिटात व्यवहार. हो, चहा पाजला तेव्हा व्यवहार झाला तो.
<laughs> हो. ठीक आहे, ये जोडा घ्या, जोडा बाहेर काढा.
वा वस्तू का एक फोटो घ्या, एक फोटो घ्या. हा काढू.
पहिले फोटो घ्या. या उभं राहा, फोटो काढतो.
अ, या इकडे इकडे, इकडे, इकडे.
उभं
आईजा, आईजा, काढा, आईजा. याला म्हणता नुसता नुसता गावाच करून नाही, याला म्हणता म्हशी, याला म्हणता बोटात जंगल, नाद करायचं नाही.
वर. हे बघा बोटात जंगल. हो घ्या पुढं शेठ.
हो घे बकरा घे पुढं.
दोन दोन वडाच्या वर पुढे वड पुढे.
पकड म्हशी.
क्वालिटी म्हैस. अरे जबरदस्त जोडा शेठ. काटवाड घोडा एक नंबर जोडा, काटवाड घोडा. वस्तू बघा मित्रांनो, नाद करती का?
पाळला या गिर
ओरिजिनल गिर. क्या बात आहे मित्रांनो, माप बघा, खाऊन गेले आज.
तेवढा काढ ना, काढी तुम्ही.
हे बघा क्वालिटी. चला इकडची या अण्णा, बघू द्या. हे बघा क्वालिटी. म्हशी आणल्या, म्हशी गरीबाच्या म्हशी, जबरदस्त क्वालिटी. या बघा अण्णा भाऊ पुढे दोन दोन अण्णा अण्णा क्वालिटी. हे बघ, हो म्हशी म्हशी.
क्वालिटीचा
हे बघा क्वालिटी एक नंबर.
बघा वस्तू.
येऊ द्या पुढं.
याला म्हणता डाव डाव.
दहा.
ए दोघे डाव खेळा, एक नंबर म्हशी.
हे बघा. हा संभा बोल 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 बोल.
इकडे वस्तू नाद करायचं नाही.
चप्पल अडकली भाऊजी. या बघा शेड्या.
जाय चाल.
हे बघा क्वालिटी.
डावर फ्री का?
ए, इकडे राहू दे तिले.
हे बघा, हे बघा क्वालिटी
नाद नाही करायचं भाऊ.
उड्या मारल्या तरी
जबरदस्त. याला एक लय खतरनाक माप आहे मित्रांनो, याची दिसतोय समोर.
हे फक्त दिल्या आज खाऊ द्या.
एक नंबर.
हो
हिला टाका पारीला, इकडे टाका.
हो
ए लोक लोकांना फोन करून ते आम्हाला बिगर फोनचं गिरायक आलं आमच्या जवळ.
बर गिराईक
हो याला म्हणते गिराईक. हा नशिबाचं कोणी घेऊन जात नाही.
बरोबर.
हा
ते बिचारे चार ठिकाण आले, पाचवी इकडे घेतले
हो
चार ठिकाणी होते माल कोणाकडे भेटेल?
बिचाऱ्यांनी.
एकच माणूस आहे चाळीस गावात टिकणारा, पुस्तक घेणारा पाहिजे.
<laughs>
हा शिवा भाऊ राहू द्या, भाऊ राहू द्या, संत राहू द्या, काय विषय खोले.
काय नाव? शिवाभाऊ का? ऐका ना, सगळ्या
कपडा का उतरी जात ना.
हे बघा, हे बघा
तुम्हाला अहो, आहे, लावू द्या, आहे का, आहे का?
टाका.
तुम्हाला वजन बी समजायला पाहिजे. पैसे काय दिले बाबा.
दिले बाबा.
त्या माणसाला बोल ना.
दोन शेळ्या उ- उभ्या करून द्या मध्ये.
हा पाटील.
शेळ्या उभ्या करून द्या मध्ये.
जाणार आपल्या उठवते शेळ्या बसलेल्या.
उचला आता, टाका पहिले. टाकून घ्या ना. टाक, बाहेर राहू दे.
वजन किती आहे?
तिला बाहेर राहू दे.
उठव ना.
बाहेर राहू दे, बाहेर. अय माऊली, हिला शेप झाला ना, इथे उभे करा ना हिला.
आशा उचकी चल वस्तू. किती झाले? तीन.
आई घे घोडा.
ए, किती झाले टाकल्या?
दोन झाल्या तू पण काय येड्यावानी करत रे.
धरा. पा बकरी आता.
तीन झालं रे.
ला.
ए, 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 हळू हळू हळू, आतला आतला आतला.
ऐका, दोन बकरीची एकच बकरी आहे.
हे घ्या. हो माऊली, घ्या.
हे दुसरा घोडा घ्या लागली तर अजून.
अरे चल.
ये
हे एक शेळी तिकडे गेली का बघ. तीन झाल्या.
आता जी शेळ्या मोजून घेते.
अरे तू घे ना मोजून काय तुला
चार झाले हो, चार झाले, टाका तुम्ही.
ही शेळी तुला लावली का शेरड्याला वाट पुढच्या मागून बकऱ्या मोजून घे.
चार झाल्या, चार झाल्या, चार. मोजून घे मध्ये घुसून.
तीन झाल्या.
अहो, चार झाल्या.
अरे चार झाले भाऊ.
मोजून घ्या ना.
मजा ते मध्ये
अरे मामाला माहिती आहे, चार झाल्या ना, इकडे सहा बकऱ्या उभ्या ना खाली.
तीन झाल्या.
अरे
तो शेळ्या मोजणार तुझ्या काय सावट्या शेळ्या
मला बोलून पा, माणूस कोणता एकच नाही, एक हे बा.
सर का थांबा. हे घ्या, हे घ्या, या खाली.
आम्ही नाही बोलत.
हे बघा.
दोन जण लावा हात घालून. हा हा महेश.
ओ बाबा,
हा
अण्णांनी फुल ताकद लावली भाऊ.
काय नाही, दोन वर टाकलाय तर
नंतर कधी बघा.
ठीक आहे, एक एक
बस किती शेळ्या उभं राहा जागा.
ही घ्या,
अरे वीस बकऱ्या बसता.
हे अठरा झाले.
ही म्हैस घ्या.
हा
इकडं द्या, इकडं इकडं.
मोकळ्या जाते, मोकळ्या जाते.
चला लिहा भाऊ.
थांबा, हे तारीख आहे आता आपली बकरा इकडे घ्यायचं पहिले.
मित्रांनो, हे बघा, पूर्णच्या पूर्ण पट्टी एक नंबर क्वालिटीमध्ये दावण बांधलेली आहे. संतोष आण्णा आगोणे व शिवाभाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळीची गाडी तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा तुम्ही, क्वालिटी वगैरे एकच नंबर, डबल हड्डीमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. बघू शकता तुम्ही क्वालिटी. हे बघा मित्रांनो, हं. दाखव ना, काच दाखव ना.
दाखवा सुरू बरोबर.
हो, हे बघा मित्रांनो.
ही बघा म्हैस आकाश दादा, एकच नंबर एकदम.
हो, हे बघा. घ्या पुढची लगेच. हे बघा, गड्डे बघा खाली.
ही बघा, ही बघा वस्तू.
हो, एक नंबर.
ही बघा,
बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, गड्डे एकदम म्हैशी.
ही बघा म्हैस.
मित्रांनो, एक नंबर क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत.
ही बघा.
टोटल किती शेळ्या बांधल्या भाऊ? एकतीस शेळ्या आहेत का?
एकतीस बांधल्या, एकतीस.
हे बघा.
ही बघा म्हैस.
हो, इकडचा पाय उचकावा, इकडचा पाय उचकावा तुम्ही. हे बघा, हे बघा मित्रांनो, बघा पावर म्हैशी मित्रांनो एकदम. हे बघा, हे पण मांडीवरची दुसऱ्या हातातली फक्त.
दुसऱ्यामध्ये दुसऱ्यामध्ये
हे बघा, दुसऱ्या दुसऱ्यामध्ये हे बघा.
दुसरं आहे मोठी
हे बघा, हे पण ही पण बघा दुसऱ्या हाताची पाटच एकदम.
अजून शेळ्या
हो, तोलावरचे आहे बघा.
थोडी आठ दिवस
हा, हे बघा, बरोबर. हे बघा, पहिल्या वेतातली हे बघा.
पहिल्या वेताची आकाश दादा पहिल्या तुझी.
हो, माप बघा पहिल्यामध्ये.
हा, एकच नंबर.
हे बघ.
हे पण बघा, ही दुसऱ्यामध्ये.
हे बघ.
हे बघा,
पुढी
एक नंबर. इकडे बघा, हे पण.
पहिल्यामध्ये आहे बी.
हो, क्वालिटी. हे बघा मित्रांनो.
नेट जरा ही पंधरा दिवस कच्ची.
हो, लेट आहे थोडी. बरोबर. हे बघा मित्रांनो,
हे
हे बघा, दहा पंधरा दिवस गेले मित्रांनो.
हे महिनाभर कच्ची.
ही महिनाभर गेल. ही पण बघा, ही पण आहे महिना दीड महिन्याची कच्ची ती पण.
हे महिनाभर आहे.
हे बघा,
ही महिनाभर आहे.
महिना घेईल ती पण. ही पण महिना घेईल धरून चला.
महिन्याच्या अंतरावर.
हां, ही बघा, ही मांडीवरची आठ दिवसाची घाण चालू झाली तिला.
हे आठ दहा दिवसात जनावर.
ही पण घेईल महिना. हे बघा मित्रांनो, महिना जरी घेतील पण माप एवढं भारी आहे, एक नंबर माप आहे, तुम्ही पाहू शकता.
हे बघ.
हे बघा,
हे बघ. ही तोलोची तोलोची
हे बघा क्वालिटी, गड्डे बघा. हो, तोलावरची एकदम. हे बघा.
ही बी आठ दहा दिवस कच्ची.
हो, बरोबर.
गुळची भेली.
आता तुम्हाला चेहरा भट्टी दाखवतो मित्रांनो, शिंगडी दाखवतो. कवडी शिंगडीमध्ये तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील, एक नंबर क्वालिटी. आणि याच्या व्यतिरिक्त इकडे पण शेळ्या जर पण दावान आपली कमी आहे म्हणून हे बघा, इकडे भरपूर शेळ्या आहेत. असं नाही की शेळ्या कमी आहेत, भरपूर मोठ्या प्रमाणात शेळ्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. बच्चे वगैरे पण आहेत, काही जनलेल्या शेळ्या आहेत. हे बघा शिंगडी, चेहरापट्टी तुम्ही पाहू शकतात. हे बघा, हो, पहिलं दुसरं तिसरं, पहिलं दुसरं तिसरं.
सगळ्या पहिल्या दुसऱ्या आकाश दादा. तिसऱ्यात एकदम एखादी असेल.
हे बघा,
दुसऱ्यात, पहिल्यात, दुसऱ्यात.
होंड्या पण आहेत इकडे बघा. हे बघा क्वालिटी, हे बघा शिंगडी, चेहरापट्टी, हे बघा.
इकडे सोडून देतो आपण.
हो, हे बघा, बघा मित्रांनो. चला दोन दोन घ्या,
अण्णा, पाच मिनिटं.
दोन दोन दावा पटका. चला अंशू बाबू. बघा मित्रांनो क्वालिटी. हे बघा जोडा म्हशीचा म्हशी मित्रांनो, जोडा.
बघा आकाश दादा, बघा वस्तू.
हो, या असं फिरवा गोल. हे बघा, फिरवा.
एकच नंबर. राण्या राण्या.
हो, एक नंबर
बघा वस्तू.
ओरिजिनल जाफराबादी म्हशी मित्रांनो, गरीबाच्या. हे बघा,
एक एक काम करायला लागेल ना की कोण
हे बघा मित्रांनो.
टॉप क्वालिटी एकदम लांब्या लचका.
शेळ्या भाऊ
बघा खाली गड्डे वगैरे चालू मित्रांनो. गाडी उतरली, शेळ्या पाहत चरलेले पण पण चला व्हिडिओ दाखवायचं पण गरजेचं आहे. हे बघा क्वालिटी,
सध्या आकाश भाऊ माल इतका आहे त्यांचा आला, त्याच्यामध्ये कसे सध्या आमच्याकडे दूर पाटाच्या भाऊ पहिला जातात बा, एकदम सुपर क्वालिटी.
हे बघा, हे बघा मित्रांनो.
हे वस्तू इथं म्हैशी हो, घागर आहे नुसती.
हो हो, हे बघा क्वालिटी अजून.
हा हो बघा, एक नंबर मापा
हे बघा माप बघा मित्रांनो, दावणीत लक्षात येते पण बाहेर सोडल्यावरती तुम्ही माप पाहू शकतात.
फुल पॉवर.
हो, हे बघा, बघा मित्रांनो माप.
हलक्याने एकच घरच्या शेळ्या, हलक्याने शेळ्या आहे बा.
आणा आणा ती म्हैस पण आणा इकडं. हो
ही थोडी कच्ची, ही तिचा बाप लागणारी शेळी.
हो, बरोबर, एक नंबर.
वस्तू आहे वस्तू.
बघा जवानीच्या शेळ्या आहे बघा, क्वालिटी बघा, एक से बढ़कर एक क्वालिटी मित्रांनो.
काना बाप पाटते.
हो, दुसरं वेते मित्रांनो बघतोय.
हो हे बा,
बरोबर,
एकदम नरम आहे.
बिटल सारखे कान बघा.
श्री
काठेवाडीमध्ये पण तुम्हाला बिटलचे कान पाहायला भेटतील.
श्री आल्या भाऊ.
घ्या पुढं.
बघा आकाश दादा क्वालिटी, याला म्हणते वस्तू.
हो बरोबर,
बघा एकच नंबर. दुसऱ्या वेतामध्ये आकाश दादा या बघा टॉप मध्ये एकदम.
हो हो घ्या. हो, या होंड्या एका घरच्या कान ना या.
हो, एका घरच्या.
बरोबर, तोली मित्रांनो बरं. हे बघा, या पण बघा.
या बघा म्हशी
हम्म,
तुली तुली
एक नंबर,
बघा.
घर एकदम सुपर आहे आकाश दादा, नादच करायचा नाही.
हो,
बोलावू दे बोलावू दे, गिरेक बोलावू मागितलं ना भाऊ.
हे बघा, हे बघा, घ्या इकडे पुढे घ्या, घ्या पुढे घ्या बाबा, पुढे वळा.
एक वस्तू
शिवाभाऊ आगोणे, संतोष आण्णा आगोणे, बाबाभाऊ आगोणे यांची काठेवाडी शेळींची गाडी. हे बघा.
एक नंबर आहे बा, काना बा पाहिलं ते एकदम पहिल्या दुसऱ्यामध्ये
हो हो ना, हो ना. हो, जवानीच्या शेळ्या बघा, माप भारी आहे.
हे बा, पहिल्या तशी पाठ लेट लावली हाईट पा पाठीची कमराला लागू राहिली पाठ.
हो, हे बघा पहिला बघा, हे बघा पहिला नाईट बघा, ती दुसऱ्यात.
हो हे बाई दुसऱ्या दे. हो एकच नंबर, एकच घरच्या शेळ्या मावल्या.
हे बघा पहिल्यातली पाड बघा. हो, हे बघा क्वालिटी,
हो हे बा, पाहिलं का पाटला केवढं माप आहे.
एक नंबर माप शेट.
हो ज्या लागतील ना त्या एकच नंबर.
हो, घ्या पुढं. बघा कलरमध्ये जोडा एकदम म्हशी मित्रांनो, पाहिलं का, एक नंबर क्वालिटीमध्ये.
चल म्हणजे एका शेळीच्या
वडा पुढं. बरं बरं, हे बघा एक नंबर. बघा मित्रांनो हा जोडा.
हे बघा, आणा आणा भाऊ, आणा, वडा भाऊ, वडा वडा पटकन.
हो, पाचची
हे बघा,
क्वालिटी बाय एकच नंबर आकाश लेट आहे म्हशी एकदम सुपर.
हे बघा. हो
ही तोलावर ही थोडी लेट आहे, आठ दिवस जास्त घेईल.
हो हो बरोबर.
एकदम माप एकदम सारखे.
घ्या पुढं घ्या.
बघा आकाश दादा वस्तू
हो, हे पण बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेड आहे मित्रांनो.
एक नंबर.
शिंगडी पट्टी, चेहरा पट्टी एकदम म्हणजे जवानीच्या मित्रांनो, देखण्या शेड आहे.
दुसऱ्या वेळेमध्ये आकाश दादा या.
हो, हे बघा, बरोबर. हे बघा, बघा मित्रांनो, आता आपण किती गाबणी शेड्या दाखवल्या या दावणीत?
एकतीस एकतीस त्या दोन चार ज्या कच्च्या राहते आपण दाखवल्या नाही.
एकतीस शेड्या दाखवल्या मित्रांनो गाबणी. हो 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 ठीक आहे असं.
ही ही पाहिजे एक दाखवली नाही आपण. तिन्ही शेळी वस्तू एकदम तडपात आहे, थोडी कच्ची आहे.
हो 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 हे बघा, हे बघा या शेळ्या बघा, माप
या पुढे या थोडं आकाश झाला पुढे.
हे बघा क्वालिटी, हे बघा शेळ्या बघा क्वालिटी
एकच नंबर क्वालिटी, काही बघायचंच काम नाही.
एक नंबर.
एकतीसच्या एकतीस सुपर एकदम.
हो,
हो
हे बघा मित्रांनो, उंच पूर्ण माप.
एकदम लांब लचक माप आहे, काही टेन्शन नाही. मापाला तर काही पाहायचं काम नाही.
बरोबर.
हो
आता दुधाचे दाखवणार का आपण?
दुधाच्या बी दाखवू ना, दुधाच्या
ठीक आहे. बघा जोडा उचलून दाखवतो मित्रांनो. हे बघा, बघू त्या काशी बघा दोघी.
बघा आकाश दादा पावर बोलते पावर.
हे बघा, थांब हा, इकडे बघा, बघा शेट, इकडे बघा.
पाचच्या मोटरी आहे
हो, ओरिजिनल मोटरी शेट. हे बघा, एक नंबर साफसुथरा काच आहे मित्रांनो. बघा वस्तू आहे ही पण बघा, क्या बात आहे, अंगठ्या एकदम.
अंगठ्या एकदम.
दुसऱ्या वेळेत बरं मित्रांनो, तिसऱ्या मध्ये तर लय कशी जर लागायचीच नाही.
पहिल्यांदा
हं, दुसऱ्या वेळेस बरं घ्या, इकडे घ्या, असे घ्या. हे बघा, काटोळी शिडी अशी जणल्यानंतर चालता येत नाही शिडीला, एवढी जबरदस्त कास लागते. बरोबर घ्या, त्यांना पण सोडा. हे बघा मित्रांनो, परत कासी. इकडे घ्या शेट, इकडे घ्या, इकडे घ्या. हा घ्या, तिकडे घ्या दादा, घ्या. हे बघा घरात घ्या दोस्त मधले दोघे पाय. हे बघा, क्या बात आहे, एक नंबर सेट. सोळा. हो, बच्चे बांधले का? हे बघा मित्रांनो, आजच गाडी उतरली मी, काल उतरली यांची गाडी वाटतं. हां, हे बघा, क्या बात आहे, पावर. येऊ द्या इकडं शेठ.
वड इकडे वड.
हो मित्रांनो, शेळी अशी लागाल पाय तेव्हा दूध काढते शेळी एका टायमाला दीड आणि दोन.
आकाश दादा तुंबवल्यानंतर चालताय ना आणि शेडणं वस्तू एकदम.
हो ना. हे बघ, अजून चिकार आहे त्या.
हो ठीक आहे.
बरोबर घ्या खाली काच बघूया दोघी.
बघा मित्रांनो, पॉवरफुल हा एकदम.
पॉवर म्हणजे पॉवर.
हो सोडा, बरोबर घ्या.
म्हशीसारख्या काशी ना.
हे बघा क्वालिटी वगैरे. येऊ द्या अण्णा. हे पण बघा, दुसरं दुसरं वेत, फक्त दुसरं दुसरं. मित्रांनो अजून या शेळ्या आठ दिवसानंतर अजून खारी जास्त दुधावर येतील. चार दिवस चिकत राहील, अजून चार दिवसात भारी येते म्हणजे त्या चार आणि चार आठ दिवसात. हे बघा, घ्या इकडं बघा.
बघा आकाश दादा,
हो जाऊ द्या.
बघा वस्तू.
हे बघा क्वालिटी मित्रांनो. बघा, पहिल्या वेतातल्या पाठी द्या शेट पुढे. पहिल्या वेतातल्या पाठी बघू द्या. काशी हिचं तर बाल केसामुळे दिसत नाहीये, पण हे बघा केस थोडं मोकळे करा तर. मित्रांनो ही जी शेळी दुसऱ्यामध्ये जी लागेल का, आता तर पहिल्यामध्ये एवढी लागली आहे, दुसऱ्यामध्ये लय जबरदस्त लागेल.
पहिल्या मध्ये आता हे बी पहिल्या मध्ये आकार.
हे पण पहिल्यामध्ये, दुसऱ्यामध्ये फुल पॉवर करेल त्यातून.
आकाश दादा, क्वालिटी काय आहे? चेहरा पट्टी सगळ्या गोष्टी पहा ना एकदम.
हो शिंगडी सगळ्या गोष्टी, माप किती भारी.
रूप कसं आहे तिला.
इकून बघा, इकून का असले भारी दिसते अजून. हे हे एकदम क्वालिटी बरोबर.
शोपीस वाल्याची गोष्टी ती.
हे बघा मित्रांनो, लगेच संपर्क साधा मित्रांनो शेळ्या घेण्यासाठी. शेळ्या क्वालिटीच्या आहेत, एक नंबर. बघा ही क्वालिटी वंडी बघा, वंडी बॉस आहे बॉस. चला बॉस, बघा वंडी बॉस चालली वंडीमध्ये. इकडं बघा या शेळ्या बघा, टोटल या शेळ्या तुम्हाला दाखवल्या मी. हे बघा क्वालिटी. जर मित्रांनो तुम्हाला रेडीमेड जनलेला जरी शेळ्या घ्यायच्या असतील ते पण चांगलं आहे. रेडीमेड तुम्हाला हक्काचे दोन दोन पिल्ले भेटतील. हे बघा.
हा, अर्ध.